सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने चोवीस मार्च रोजी वकिलांची राज्यस्तरीय परिषद आयोजित करण्यात आली आहे.
सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं येत्या सोलापुरात रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात एक दिवसीय वकिलांची राज्यस्तरीय परिषद आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती अध्यक्ष ॲडव्होकेट विजय शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेकरता राज्यभरातून एक हजारांवर वकील व्यावसायिक उपस्थित राहणार आहेत. याचं उद्घाटन न्यायाधीश अभय ओक यांच्या हस्ते होणार असून विविध सत्रात नामवंत कायदेतज्ज्ञ आपले विचार विविध विषयांवर मांडणार आहेत. सकाळी आठ वाजता परिषद सुरू होईल, सायंकाळी पाच वाजता याचा समारोप होणार आहे.
म्हणजे आम्ही स्वतः एक एकदिवसीय वकिलांची राज्यस्तरीय परिषद घेत आहोत, ज्याचा थीम आहे seventy fifth anniversary of the Indian Constitution. आणि या कॉन्फरन्सच्या उद्घाटनाला सर्वोच्च न्यायालयाचे ज्येष्ठ न्यायाधीश श्रीमान अभय ओक साहेब येणार आहेत आणि सकाळी दहा वाजता हा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमात साधारणतः एक हजार ते बाराशे वकील लोक सहभागी होणार आहेत संपूर्ण राज्यभरातून आणि यात संपूर्ण जिल्ह्यातील न्यायाधीश देखील उपस्थित राहणार आहेत आणि खास करून लॉ कॉलेजचे विद्यार्थी देखील साधारणतः दोनशे ते तीनशे विद्यार्थी या कॉन्फरन्सला उपस्थित राहतील.
या पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट मनोज पामुल, ॲडव्होकेट विनायक कटारे आदी उपस्थित होते.